गुड मॉर्निंग मित्र होतो मला सकाळचीच बातमी आता तुम्हाला सांगतो मी. काय सांगतो मला, तो तर या I S अधिकारी म्हणजे एक लेडीज पोलिसीन तुम्हाला सांगतो, त्या फ्रॉड महिलेने तिच्याकडे पाकिस्तानचा नंबर भेटला तिथल्या लष्करचा. मग विचार करा, इतका कसा देशद्रोह करते राव तुम्ही? हा, इतका देशद्रोह कसा करू वाटतो तुम्हाला? अरे देश deshdrohi झाल्यापेक्षा तुम्ही मरून जा, माहितीये का? तुम्हाला आपल्या देशावर प्रेम कसं नाहीये? हा, प्रत्येक व्यक्तीला आपल्या देशाबद्दल किती प्रेम असतं आणि तुम्हाला देशाबद्दल देशद्रोह करायचं कसं काय म्हणजे हिंमत होती तुम्हाला? असं मनामध्ये काही येत नाही की अरे आपण इथं लहानसं मोठं झालं, इथलंच खाल्लं, हा, आणि इथलंच मोठं झालो आणि गुण तिथले गायचे. हा, काय म्हणजे हरामखोरपणा करता राव, काय नाही, मला हे समजत नाही. आपल्या देशातलं खायचं आणि दुसऱ्या देशाचे गुण गायचे, हा, आपल्या देशासंग गद्दारी करायची. अरे तुमच्या नसा नसामध्ये या देशातलं आहे ना अन्न भरलेलं आहे, ते रक्त जे तयार झालेलं आहे इथल्या अन्नाचं आहे ते, माहितीये का? का तिथून मागून आणून खाता तुम्ही? इथले सगळ्या फॅसिलिट्या, इथल्या सगळ्या क्वालिट्या घेता, हा, आणि तिथं जा आणि त्या देशाचं गुण गाता. हा, deshdrohi, याला फाशीवर चढलं पाहिजे. त्या मायला पेपर वाचा का नाही वाचा सकाळ सकाळी, आणि ते बी लेडीज करते अशी, तसं नवल वाटू राहिलं मला. हा, दलिंदर साली, काय म्हणजे मूर्खपणा लावला आणि काय नाही यार, डोकं खराब होऊन जातो राव सकाळ सकाळी. देशाबद्दल म्हणलं तर आपले नसा अशा टाईट होऊन जाते, माहितीये का? आता तर माणसं तर माणसं, आता हे लेडीज सुद्धा लाजा वाटल्या पाहिजे यायला देशद्रोह करायला. या ना जास्त विचारपूस करायच नाही, इन्क्वायरी करायच नाही. देशद्रोहामध्ये सापडे फाशी चढून द्या मायला, जे होईन ते होईन. हाव, जिथं उजळण तिथं उजळण. आपलं डोकंच खराब होऊन जातं मग. देशाबद्दल कोणी काय म्हणलं का लय खटकतं आपल्याला. अरे आपला भारत देश म्हणजे काय साधारण देश आहे काय? कुठं चाललो आपण? किती प्रगती झाली आपल्या देशाची. हा, आजकाल मोठे मोठे देश आपल्याला हातात हात घ्यायसाठी तरसा लागलेत आणि हे deshdrohi, हा, खायचं प्यायचं इडन गुण गायचं तिथलं. आईला काय कसे काय निवडे काय नाही. साल्या इथं राहू नका, निघून जा. ही लेडीज, ही जी लेडीज आहे का, आज हिचं नाव मी सांगणार नाही मित्र हो, परंतु ना हिला शोभलं नाही. काय म्हणतात आता, मग आता मग तोंड जाता आता जाऊ द्या मित्र हो, जास्त बोलत नाही, पण थोडक्यात म्हणतो, जितके deshdrohi असतील ना यांच्या कोर्ट कचेऱ्याच्या चक्रा पडूच नका देऊ. सरळ सरळ याला फाशी देऊन टाका, डायरेक्ट ऑन the spot. मला जे होईन ते होईन. हाव.